पंचायत समिती पांढरकवडा अंतर्गत खैरगाव येथे तालुकास्तरीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन. खेळ व कला संवर्धक मंडळ, पंचायत समिती पांढरकवडा यांच्या वतीने आयोजित तालुकास्तरीय क्रीडा महोत्सव व कप बुलबुल उत्सव 2025-26 या कार्यक्रमाचे आयोजन तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा खैरगाव येथे आज दिनांक 2 जानेवारी रोजी 11 वाजता करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन केळापूर आर्णी विधानसभेचे आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रम दरम्यान केंद्रप्रमुख तसेच सेवानिवृत्त शिक्षकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. शिक्षण व क्रीडा क्षेत्रात मोलाचे योगदान देणाऱ्या मार्गदर्शकांचा सन्मान हा समाजासाठी प्रेरणादायी ठरतो, असे सत्कार प्रसंगी आमदार राजूभाऊ तोडसाम म्हणाले. तसेच ग्रामीण भागातील खेळाडूंना योग्य व्यासपीठ देणाऱ्या या उपक्रमाबद्दल आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी आयोजकांचे अभिनंदन केले व सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.